वणी येथे शेती उत्पादक सहकारी संस्थेच्या व्यापारी संकुलात सात सप्टेंबरच्या रात्रीच्या वेळी अज्ञात व्यक्तींनी येथे असलेल्या भटक्या कुत्र्याला पकडून अमानुष मारझोड करण्यात आली असून त्यांच्या डोळ्यातून रक्त येईपर्यंत मारण्यात आल्याचा प्रकार उघडकीस झाला आहे. ही बाब गाळ्यातील नागरिकांना लक्षात आल्यानंतर हॉटेल व्यावसायिक बाळासाहेब गायकवाड यांनी तातडीने जनावरांच्या डॉक्टरांना बोलावून त्यांच्यावर उपचार सुरू केले. यावेळी जखमी कुत्र्यांचे फोटो सामाजिक माध्यमातून प्रसार होताच अनेकानेकांनी हळहळ व्यक्त केली आहे. तसेच अनेक श्वानप्रेमींनी व हॉटेल व्यावसायिक बाळासाहेब गायकवाड यांनी अज्ञात व्यक्तीविरोधात तक्रार दाखल केली आहे. हे कृत्य अगदी निंदनीय असल्याने अनेकांनी याबाबत रोष व्यक्त केला आहे. वणी पोलीस या भागातील सीसीटीव्ही फुटेज देखील तपासून अशा प्रकारचे कृत्य कोणी केले त्याचा तपास करत आहे. सध्या जखमी कुत्र्यांवर उपचार सुरू आहे. दरम्यान nashik येथील लाचलुचपत प्रतिबंधक पी आय मीरा आदमाने यांनी ही याबाबत वणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांच्याशी संपर्क करून याबाबत चर्चा केली आहे. दरम्यान या प्रसंगी बाळासाहेब गायकवाड, राहुल गांगुर्डे, मुकेश सिसोदिया, प्रवीण कड, किरण गायकवाड, राजेंद्र सोनवणे, मनोज थोरात, उत्तम पिंपरे, गणेश कावळे यांनी पोलीस ठाण्यात जाऊन असे अमानुष कृत्य करणाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. Lokshastra Newsसाठी वणी प्रतिनिधी सागर मोरे.